नमस्कार, मी प्रमोद मोरे, संपादक Live Marathi. विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. काही दिवसातच आचारसंहिता जारी होईल आणि आज आपण Live मराठीच्या माध्यमातून राधानगरी भुदरगड या कोल्हापुरातील विधानसभा मतदारसंघाचे आपण आढावा घेणार आहोत, एक विश्लेषण पाहणार आहोत. राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघ जो आहे तो राधानगरी भुदरगड आजरा या संपूर्ण भौगोलिक पार्श्वभूमीवर सर्वात मोठा आणि किचकट असा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे जर राजकारण बघितलं तर गेले दोन वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर जे शिवसेनेचे उद्धव ठाकरे शिवसेनेतून निवडून आलेले आहेत आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर ते एकनाथ शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. सद्य परिस्थितीत या मतदारसंघामध्ये एक वेगळी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा चेहरा नेमका कोण असणार आहे हे पाहणं औत्सुक्याचे असणार आहे. महाविकास आघाडीचा झेंडा नेमकं कोण हातामध्ये घेणार आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीला थोडंसं झुकतं माप सर्वच बाजून दिसते आणि सर्वच नेत्यांचा ओढा बऱ्यापैकी महाविकास आघाडीकडे दिसतोय. आणि नुकतंच कागलमध्ये समरजितसिंह घाटगे जे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांनी सुद्धा तुतारी हातामध्ये घेतलेलं आहे, कारण कागलचं राजकारण क्लिअर झाल्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला होता. आता राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये देखील महाविकासकडे तसे तुर्तास आता दोन दिग्गज चेहरे आहेत चर्चेला, जे पहिला ए वाय पाटील आणि दुसरे माजी आमदार के पी पाटील. ए वाय पाटील यांचं नाव पहिल्यांदा घेण्याचं कारण असं की ए वाय पाटील हे बिद्रीच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या पॅनलचं नेतृत्व त्यांनी केलं आणि के पी पाटलांना शह देण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं. यानंतर मात्र ए वाय पाटील यांनी महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते छत्रपती शाहू महाराज यांना हात देत त्यांना साथ दिली आणि त्यांचा प्रचार जोरदारपणे केला. एकतर्फी कसं आहे की विधानसभा तोंडावर असतानाच ए वाय पाटील यांनी आपल्याला तिकीट मिळावं, आपल्याला उमेदवारी मिळावी या अनुषंगानं तो झेंडा हातामध्ये घेतला आणि केला छत्रपती शाहू महाराज यांचा प्रचार केला. आता ए वाय पाटील यांची दावेदारी प्रथमतः प्रबळ वा तिथं दिसते की महाविकास आघाडीकडे पहिल्यांदा पोहोचणारा नेता जो ए वाय पाटील आहेत, पण दुसरीकडे माजी आमदार के पी पाटील यांनी देखील लोकसभेमध्ये सावध पावलं उचलत आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवत जे करायचं ते मदत केलेलं आहे, अशा पद्धतीनं त्यांची पण भूमिका आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांचा सुद्धा आता प्रवेश जवळपास निश्चित मानला जात आहे. पण महाविकास आघाडीमध्ये एक मात्र आहे, हा मतदारसंघ जो आहे तो नेमका कुणाकडे जाणार, उद्धव ठाकरे शिवसेनेकडे जाणार, काँग्रेसकडे जाणार की शरद पवार राष्ट्रवादीकडे जाणार, हे अजून निश्चित झालेलं नाही. त्यामुळे के पी पाटील असून देत किंवा ए वाय पाटील असून देत, अजून यांचा पक्षही निश्चित झालेला नाही. आणि कदाचित यामुळेच के पी पाटील यांनी आपली भूमिका जरी मौन पाळून गुलदस्त्यातच ठेवली आहे की महाविकास आघाडीकडे नक्की ओढा आहे, पण आता कुठे पक्षात प्रवेश केलेला नाही आणि त्यांची भूमिका त्यांनी उघडपणे जाहीर केलेली नाही. आता जर या महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा ए वाय पाटील हा पर्याय आहे, के पी पाटील हा पर्याय आहे. नुकतंच भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी देखील भाजपचा राजीनामा दिला आणि एक चंचू प्रवेश केलेला आहे या स्पर्धेमध्ये आणि यामुळं राहुल देसाई यांचा सुद्धा चेहरा आता चर्चेत आलेला आहे. नेमकं जर मेरिट बघायला गेलं या मतदारसंघामध्ये आंबेडकरांच्या विरोधात फाईट देण्यासाठी जर तसा सर्वे केला किंवा तसं राजकीय विश्लेषकांकडून जर चेहरा समोर येतोय तर तो के पी पाटील यांचं नाव एक नंबरला लागते की त्यांची दावेदारी ही प्रबळ मानली जाते या मतदारसंघामध्ये. पण के पी पाटील यांनी जसं म्हणले, जसं मी आता म्हणले की आता पक्षच फायनल नाही आहे, तर मग के पी पाटील कोणता झेंडा हातात घेऊ या मनस्थितीत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीकडून जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही कोणत्या पक्षाला, जसं की उद्धव ठाकरे शिवसेना म्हणजे मशाल, हात की तुतारी, जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत के पी पाटील देखील वेट अँड वॉचच्या भूमिकेत असतील. ए वाय पाटील मात्र महाविकास आघाडीचेच नेते आणि काँग्रेसला त्यांनी मदत केलेली आहे. आता या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये जर पाहायचं म्हटलं तर महाविकास आघाडीनं राज्यामध्ये सर्वात जास्त जागा जिंकण्याच्या अनुषंगाने जर सर्वे केला आणि मेरिट काढलं तर निश्चितच राजकीय विश्लेषकांकडून के पी पाटील यांचं नावच पुढे येतंय आणि के पी पाटील यांचा नंबर पहिला येतोय. आणि जर असं झालं के पी पाटील यांना महाविकास आघाडीने तिकीट दिलं, मग पक्ष कोणताही असो, उद्धव ठाकरे शिवसेना असो, शरद पवार राष्ट्रवादी यांची तुतारी असो किंवा काँग्रेस हात असो, तर या पार्श्वभूमीत ए वाय पाटील यांची भूमिका नेमकी काय असणार आहे? ते महाविकास आघाडीने जर डावललं त्यांना तर त्यांची भूमिका नेमकी काय असणार आहे, ते उभारणार की के पी पाटील यांना साथ देणार, हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण गेल्या चार सहा महिन्यामध्ये जे राजकारण राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये घडतंय त्याच्यामध्ये या महिन्यामध्ये समेट होईल असं तर काही सध्या वाटत नाही. हे दोघे एका स्टेजवर एकमेकासाठी येतील अशी परिस्थिती सध्या काही दिसून येत नाही. जर तसं झालं तर ए वाय पाटील हे निश्चितच अपक्ष उभारतील आणि या मतदारसंघाची जी भूमिका आहे ती तिरंगीकडे वाटचाल करेल. जसं की महायुतीकडून विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर, महाविकास आघाडीकडून के पी पाटील किंवा ए वाय पाटील, आणि मग उरलेले समजा के पी पाटलांना तिकीट दिलं तर ए वाय पाटील निश्चितच अपक्ष उतरतील आणि अशा पद्धती दिसत. यात एक आणखी एक आहे की राहुल देसाई यांची भूमिका सुद्धा काय राहते, ते कुणाला पाठिंबा देत आहेत की ते सुद्धा मग अपक्ष उभारतायत किंवा महाविकास आघाडीकडे अप्रोच करतायत, यांची सुद्धा भूमिका महत्वाची राहणार आहे. मनसेचे युवराज येडोरे आहेत, त्यांची सुद्धा भूमिका महत्वाची राहणार आहे की ते त्यांनी सुद्धा दंड थोपटले आहेत, मतदारसंघामध्ये संपर्क अभियान चालू ठेवलेलं आहे, विविध ठिकाणी होर्डिंग बोर्ड लावलेले आहेत, आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर अशा पार्श्वभूमीवर सद्य परिस्थितीत असं दिसतंय की ही मन या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना एकास एक लढत होईल असं चिन्ह नाही, किमान तीन किंवा चार चौरंगी किंवा तिरंगी लढत लागण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये आहे. तसं या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हटलं तर हा मतदारसंघ राधानगरी, भुदरगड आणि आजरा या तीन तालुक्यात विस्तीर्ण असा आहे. या तिन्ही तालुक्याचं राजकारण बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांनी वेगवेगळी विचारधारा आहे. त्यामुळे इथे राधानगरीमधून गोकुळचे विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे आहेत, त्यांची देखील भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि बाकीचे नेते देखील आहेत त्यांची सुद्धा भूमिका या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे की ते नेमकं कोणाला साथ देणार आहेत, कोणाला हात देणार आहेत. आणि एकास एक लढत झाली तर विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांना ही लढत थोडी जड जाईल, पण तिरंगी किंवा चौरंगी झाली तर ही लढत पाहण्यासारखी असणार आहे. महाविकास आघाडी नेमकी याच्यामध्ये कोणती भूमिका घेते? महाविकास आघाडी आता राज्यभर जे जिल्ह्याचे नेते आहेत सतेज पाटील, त्यांचा आता राज्यामध्ये सुद्धा दबदबा आहे. तिकीट वाटपामध्ये ते देखील निश्चितच राधानगरी भुदरगड सारखा मतदारसंघ काँग्रेसच्या पाड्यात पडावा यासाठी प्रयत्नशील आहेत. तर हा मूळचा मतदारसंघ उद्धव ठाकरे शिवसेनेकडे आहे, उद्धव ठाकरे शिवसेनेकडे हा मतदारसंघ राहा राहावा यासाठी देखील उद्धव ठाकरे शिवसेना शर्तीचे प्रयत्न करणार. तर के पी पाटील जर रेसमध्ये असतील किंवा ए वाय पाटील जर रेसमध्ये असतील तर ए वाय आणि के पी हे पहिल्यापासून राष्ट्रवादीच्या गोटातले आहेत, त्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी देखील या मतदारसंघावर आपला दावा ठोसपणे सांगण्याची शक्यता आहे. मुळात कोल्हापूर जिल्ह्याचं जिल्ह्यामध्ये दहा विधान दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षामध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा जात आहेत यांचं गणित पहिला सुटणं गरजेचं आहे आणि त्या गणितावरच राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असणार आहे आणि त्याच्यावरच या मतदारसंघामध्ये कोणता पक्ष नेमका उतरणार आणि मग या पक्षामधून कोणता नेता उतरणार आहे हा या संपूर्ण जिल्ह्यालाच औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे. सध्या तरी विद्यमान आमदार के पी पाटील यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे आणि ते मतदारसंघ कोणत्या पक्षाला जातोय याच्याकडेच ते डोळे लावून बसलेले आहेत आणि ज्या पक्षाकडे जातोय तर त्या पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीकडून एक स्ट्रॉंग शब्द मिळाल्याशिवाय आपली भूमिका जाहीर करायची नाही या भूमिकेत आहेत. तर ए वाय पाटील देखील जोरदारपणे आपली फिल्डिंग लावून आहेत. तर या दोन नेत्यांपैकी या महाविकास आघाडीच्या तिकिटामध्ये जी रस्सीखेच आहे ती या दोन नेत्यांमध्येच आहे, के पी की ए वाय या दोन नेत्यांमध्ये ही रस्सीखेच आहे. आता याच्यामध्ये मेरिट आणि बाकी सगळ्या गोष्टी आणि बाकी सगळे सर्वे बघून महाविकास आघाडी त्यांचा उमेदवार निश्चित करेलच, पण याच्यामध्ये जर के पी पाटलांना तिकीट मिळालं तर निश्चितच ए वाय पाटील अपक्ष उतरतील आणि ही लढत तिरंगी होईल. आणि मनसेचे युवराज येडोरे आणि राहुल देसाई यांनी जरी याच्यामध्ये उडी घातली घेतली तर चौरंगी किंवा पंचरंगी देखील होऊ शकते. गतवेळच्या निवडणुकीत देखील असंच झालं होतं, ही निवडणूक बहुरंगी झाली होती. या निवडणुकीमध्ये सत्यजित जाधव यांनी देखील उडी घेतली होती, त्यांची देखील भूमिका यावेळी ही महत्वाची ठरणार आहे की ते काय भूमिका घेत आहेत. मी जसं मगाशी म्हटलं की या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज प्रत्येकाची भूमिका अगदी निर्णायक ठरते की असल ग्रामीण भाग आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जीवन पाटील आहेत काँग्रेसचे, जे विद्यमान झेडपी सदस्य होते. तर अशा छोट्या छोट्या भूमिका देखील महत्वाच्या ठरतात आणि दहा ते पंधरा हजार मतांचं पॉकेट देखील या मतदारसंघाच्या निकालाला कलाटणी देणार ठरू शकतं. त्यामुळं या मतदारसंघामध्ये या प्रत्येक छोट्या छोट्या पॉकेटची भूमिका पण अतिशय महत्वाची असणार आहे. आणि महाविकास आघाडी असो किंवा महावि महायुती असो, या सगळ्या नेत्यांना एकसंध ठेवून जास्तीत जास्त हे नेते आपल्या बाजूने कसे येतील आणि एकत्रित प्रचार होऊन एकसंध होऊन प्रचार कसा करतील यावरच महाविकास आघाडीचा किंवा महायुतीचा विजय निश्चित असणार आहे आणि यावरच या मतदारसंघाची गणित अवलंबून असणार आहेत. तुर्तास तरी या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून किंवा महाविकास आघाडीमध्ये इच्छुक असणाऱ्या नेत्याकडून वेट अँड वॉचची भूमिका घेत सुरू आहे आणि महाविकास आघाडी नेमका काय निर्णय घेते, कोणत्या पक्षाला ही जागा जाते आणि मग कोणत्या नेत्याला ही जागा जाते याच्यावर या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. तुर्तास विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर हे देखील एका सक्षम विरोधका विरोधकाच्या शोधात आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण त्यांना सुद्धा अजून ठाऊक नाही की त्यांच्यासमोर सक्षम विरोधक कोण आहे, पण त्यांची तयारी ही जोरदारपणे चालू आहे. महायुतीचा उमेदवार ते स्वतः फायनल आहेत, ते विद्यमान आमदार आहेत आणि त्यांचं काम हे जोरदारपणे चालूच आहे. पण महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार आहे याच्यावरच प्रकाश आबिटकर यांची लढत अवलंबून असणार आहे आणि नेमकं काय होतंय हे आपल्याला येणाऱ्या काळात निश्चितच कळेल. तोपर्यंत नमस्कार.